श्री स्वामी समर्थ. नवीन भागाची सुरुवात स्वामींच्या नामस्मरणाने. मागील भागात आपण बघितलं, रितेश बाईक चालवत प्रियाच्या डिपार्टमेंट जवळ आणतो. प्रिया आणि जो बाईकवरून उतरतात आणि डिपार्टमेंटच्या दरवाजामध्ये उभे असलेल्या व्यक्तीला बघून दोघी शॉक लागून एका ठिकाणी स्तब्ध उभ्या राहतात. आता पुढे रितेश त्यांना असं स्तब्ध झालेलं पाहून त्यांच्या जवळ आला. त्या जिकडे बघताय तिकडे पाहतो तर रितेशच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल येते. रितेश लगेच जोरात आवाज देतो, राजू. रितेशचा आवाज ऐकून डिपार्टमेंटच्या दारात उभे असलेले पाटील सर आवाजाच्या दिशेने म्हणजे रितेशकडे पाहू लागले. पाटील सरांचं नाव राजेंद्र पाटील असतं. त्यांना त्यांचे सर्व मित्र राजूच म्हणत असतात. प्रिया आणि जो पण रितेशच्या आवाजाने भानावर येतात आणि रितेशकडे पाहू लागतात. आजूबाजूचे मुले पण रितेशकडे पाहू लागतात. सर्वजण त्यांच्याकडे पाहत आहे हे पाहून रितेशला जरा विचित्र वाटतं आणि त्याला कळतं की आपलं काहीतरी चुकलं आहे. पण इतक्यात पाटील सर त्याच्याजवळ येतात आणि म्हणतात, हाय रितेश, कसा आहेस? रितेश, हाय, मी मजेत, तू कसा आहेस? पाटील सरांना तिथे पाहून बाकीचे मुलं आपापल्या क्लासमध्ये जाऊ लागले. ते पाहून प्रिया आणि जो पण तिथून गुपचूप निघणार. इतक्यात पाटील सर म्हणतात, तू वहिनींना ड्रॉप करायला आला होतास का? हे ऐकून प्रिया मनातच कपाळाला हात मारते. जो तर नुसती लाजत असते आणि खाली पाहत उभी असते. रितेश, हो, तिलाच ड्रॉप करायला आलो होतो. Patil sir, okay. Patil sir जो आणि प्रियाकडे पाहून म्हणतात, तुम्ही दोघी जणी क्लासमध्ये जा, पाच मिनिटांनी लेक्चर सुरू होईल, जा लवकर. जो आणि प्रिया मान हलवून हो म्हणतात आणि तिथून गुपचूप सटकतात. त्या गेल्यानंतर पाटील सर, अरे रित्या, जरा वेळ आणि ठिकाण पाहून मला त्या नावाने आवाज दे. माझी इथे खूप इज्जत आहे, मला इथे सर्व मानतात. माझ्या विद्यार्थ्यांसमोर मला त्या नावाने आवाज नको देऊ बाबा. रितेश, अरे सॉरी सॉरी, चुकलंच माझं. तू दिसला आणि तोंडातून लगेच आवाज बाहेर पडला. आणि का रे, तू पण तर मला आता रित्या म्हणालास. पाटील सर, अरे बाबा, मी तुझ्याजवळ उभा आहे आणि माझा आवाज किती लहान आहे बघ, आणि तुझा आवाज किती मोठा होता. रितेश, बरं सोडते, कसा आहेस तू? आपल्या ग्रुपमधले बाकीचे नमुने भेटतात की नाही? पाटील सर, नाही रे, कोणीच भेटत नाही. तू भेटला फक्त, ते पण तुझी बायको ह्या कॉलेजला आहे म्हणून भेटलास. रितेश, अरे तसं काही नाही, इतर वेळेस पण भेटलो असतो की, पण लाईफ इतकी बिझी झाली आहे की काय सांगू. Patil sir, same here bro, इथे श्वास घ्यायला वेळ नाही आणि आई म्हणते लग्न कर लग्न कर. रितेश, हो रे, घरचे असेच मागे लागतात, माझ्या पण मागे लागले होते, लग्न कर लग्न कर, म्हणून मग मीच त्यांना म्हटलं तुम्ही शोधून आणा मुलगी, करतो मी लग्न. पाटील सर, हम्म, पण माझं जरा वेगळं आहे. मी मुलगी घेऊन घरी गेलो आणि लग्न ठरवून टाकलं.
रितेश, काय बोलतोस भावा, तुझं लग्न ठरलं? अरे वा, अभिनंदन bro. Patil sir, thank you भावा. रितेश, कुठल्या आहेत मग वहिनी, कधी जुळलं तुमचं? पाटील सर, सांगतो सांगतो सर्व सांगतो, चल कॅन्टीन मध्ये जाऊन बसू आधी, मला पहिले दोन लेक्चर ऑफ आहेत. रितेश, हो हो चल चल. एवढं बोलून दोघ जण कॅन्टीन मध्ये जातात आणि एका टेबलवर बसतात. पाटील सर कॅन्टीनच्या काउंटरवर जाऊन दोन चहाची ऑर्डर देऊन येतात. रितेश, बोल आता, कुठली आहे माझी वहिनी? पाटील सर, अरे ह्याच कॉलेजची आहे. रितेश, काय ह्याच कॉलेजमधली आहे? अरे वा, तू तर फारच मोठा छुपा रुस्तम आहेस. पाटील सर, अरे तुझ्या बायकोचीच म्हणजे प्रिया वहिनीचीच बेस्ट फ्रेंड ज्योत्स्ना. रितेश, काय ती ज्योत्स्ना? भारीच, स्वतःच्याच विद्यार्थिनीला पटवलंस. पाटील सर, अरे खूप दिवसापासून तिला बघत होतो, पण तिच्याशी बोलण्याची बोलण्याचा कधी चान्स मिळाला नाही. पण त्या दिवशी तू भेटलास आणि कळालं की प्रिया वहिनी तुझ्या वाईफ आहेत. मग म्हटलं आत्ता सोपं झालं ज्योत्स्नाशी कॉन्टॅक्ट करायला. मग काय, ज्योत्स्नाबरोबर कॉन्टॅक्ट केला. थोडे दिवस फोनवर बोलल्यानंतर तिला प्रपोज केलं. तिने पण लगेच हो म्हटलं. मग काय, घरचे मागे लागले होते लग्नासाठी. मी तिला घेऊन तिच्या घरी आणि माझ्या घरी जाऊन आलो आणि ठरवून टाकलं लग्न. तिचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत थांबायचं ठरवलं आहे आम्ही. रितेश, छान छान. रितेश मनामध्येच म्हणतो, हम्म, मी पण तिचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत थांबायचं ठरवलं आहे. रितेशला असं विचारांमध्ये हरवलेलं पाहून पाटील सर, रित्या कुठे हरवलास रे? रितेश, कुठे नाही रे. इतक्यात चहा घेण्यासाठी पाटील सरांना कॅन्टीनच्या काउंटरवर बोलवतात. पाटील सर चहा घेऊन येतात. रितेश आणि पाटील सर चहा घेऊ लागतात. पाटील सर, काय मग अजून काय चाललंय तुझं? रितेश, नथिंग स्पेशल, जॉब एक job. Patil sir, same here. Ritesh, आधी मुंबईमध्येच होता जॉब, आता पुण्याच्या ब्रांचला जॉईन केलं. पाटील सर, काय म्हणजे तू पुण्यात असतो आणि प्रिया वहिनी मुंबईमध्ये? अरे पण आत्ताच तर लग्न झालं ना तुमचं, अजून एक वर्ष पण नाही झालं लग्नाला, आणि तुम्ही दोघं वेगवेगळे राहतात आणि ते पण इतक्या लांब. रितेश, अरे वेगवेगळे नाही राहत रे वेड्या, लांब राहतो असं म्हण. पाटील सर, तेच ते. रितेश, मग काय करणार, पैसे के लिए सब कुछ करना पडता है. पाटील सर, हम्म, तुझं पण बरोबर आहे. रितेश, अरे पुण्याच्या ब्रांचला तीस टक्के जास्त पगार देणार होते, मग केलं तिकडे जॉईन. मोठ्या भावाचा फ्लॅट आहे पुण्यात आणि तो पण तिकडेच असतो फॅमिली घेऊन, मग राहतो राहतो त्याच्यामध्येच. पाटील सर, ओके, चांगलं आहे मग. रितेश, हम्म, आणि प्रियाचं शिक्षण पूर्ण झाल्यावर तिला पण तिकडेच बोलवून घे.
पाटील सर, हो मग बरोबर आहे. रितेश, तुझा काय प्लॅन आहे लग्नानंतर? ज्योत्स्ना वहिनीला जॉब करू देणार आहे की नाही? पाटील सर, हो मग आजकाल दोघांनी कमवणं गरजेचंच आहे. तिला इथेच जॉईन करून घे म्हणजे कसं सोपं राहील. रितेश, हम्म भारी आहे प्लॅनिंग. अशाच भरपूर गप्पा मारतात दोघ जण. थोड्या वेळाने मधली रिसेस होते तरी दोघ जण गप्पाच मारत असतात. पाटील सर जोला कॉल करतात आणि तिला आणि प्रियाला कॅन्टीनमध्ये बोलवून घेतात. प्रिया आणि जो कॅन्टीनमध्ये येतात आणि रितेश आणि पाटील सरांच्या टेबलवर येऊन बसतात. प्रिया रितेश जवळ बसते आणि जो प्रियाच्या जवळ. मग पाटील सर उठतात आणि जो जवळ येऊन बसतात. ते पाहून जो त्यांना हळूच म्हणते, अहो तुम्ही इथे नका बसू, सर्वांना कळून जाईल आपल्याबद्दल. पाटील सर, प्यार किया तो डरना क्या. पाटील सरांचं बोलणं ऐकून जो डोक्याला हात मारते. प्रिया पण हळू आवाजात म्हणते, अहो तुम्ही अजून घरी गेला नाहीत? रितेश, नाही ना, तुला सोडू वाटत नाही आहे ग. रितेशचं बोलणं ऐकून प्रिया पण डोक्याला हात मारते. इतक्यात कॅन्टीनमध्ये राहुल येतो. म्हणजे आधी सुषमा तिच्या मैत्रिणींच्या ग्रुप बरोबर कॅन्टीनमध्ये येते आणि मग तिच्या मागे मागे राहुल पण येतो. प्रियाचं त्याच्याकडे लक्ष जातं. प्रिया, राहुल इकडे ये. प्रियाच्या मोठ्या आवाजाने उरलेले तिघजण पण तिच्याकडे पाहू लागतात. राहुल आवाजाच्या दिशेने पाहतो आणि म्हणतो, आलो आलो. राहुल त्यांच्या टेबलवर येऊन बसतो. तो रितेशच्या शेजारी बसतो. प्रिया, कुठे हिंडतो आहेस रे? राहुल, ते मी अं, इकडेच इकडेच येत येत होतो. राहुलचं बोलणं मध्येच तोडत पाटील सर, पहिले दोन लेक्चर अटेंड केलेस का की बाहेरच हुंदडतो आहेस? पाटील सरांचं बोलणं ऐकून राहुल तिरप्या नजरेने जोकडे पाहू लागतो. पाटील सर, तिने काही सांगितलं नाही आहे मला, तिच्याकडे पाहू नकोस. राहुल लगेच खाली मान घालून बसतो. त्याला असं शांत बसलेलं पाहून रितेश जरा गालात हसतो आणि म्हणतो, ए राजेंद्र, काय रागवतो त्याला, आपण पण कुठेतरी नीट कॉलेज केलं, सोड त्याला, असं धारेवर नको धरू. पाटील सर, अरे आपली गोष्ट वेगळी होती, आपण कॉलेज बंक करून पण ऑल क्लिअर व्हायचो, याला फर्स्ट सेमिस्टरलाच तीन विषय लागले आहेत. रितेश, हो का राहुल, मग हे चुकीचं आहे. आधी अभ्यास करून सर्व विषयात पास व्हायचं, मग बाकीचे रिकामं कामं करायचे, समजलं? राहुल, हो जीजू, आजपासून मी आधी अभ्यास पूर्ण करेल मग उरलेली कामे करेल. रितेश, हम्म good boy. Rahul, thank you जीजू. पाटील सर यांचं बोलणं ऐकून नाही मध्ये मान हलवून शांत बसतात. रितेश हळूच राहुलला म्हणतो, कोणती आहे रे तुझी वाली? राहुल गालात हसतो आणि म्हणतो, इथून तीन नंबरचा टेबल, चष्मा लावलेली. रितेश लगेच तिरप्या नजरेने बघतो आणि म्हणतो, हम्म, गुड चॉईस राहुल. असं म्हणताच दोघं एकमेकांना टाळी देतात देतात. प्रियाला दोघांचं सर्व बोलणं ऐकू येत असतं. त्यांची एकमेकांना टाळी दिलेली पाहून प्रिया परत कपाळाला हात मारते. जो तर तिच्याच विश्वात हरवलेली असते. पाटील सर अगदी तिच्याजवळ बसलेले असतात आणि तिला असा भास होत असतो की कॉलेजची सर्व मुलं आणि मुली तिच्याकडेच पाहत आहेत, म्हणून ती खाली मान घालून बसलेली असते आणि घडी घडी प्रियाला बोट टोचून म्हणत असते, चल ना आपण क्लासमध्ये जाऊयात. शेवटी प्रिया वैतागून खुर्चीवर खुर्चीवरून उठून उभी राहते. तिला उठलेलं पाहून जो पण उठून उभी राहते. प्रियाला प्रिया लगेच रितेशला म्हणते, अहो आम्ही जातो आहोत क्लासमध्ये, कारण रिसेस संपेल आता. रितेश, बरं जा मग. राहुल पण उठून उभा राहतो आणि म्हणतो, प्रिया मी पण येतो आहे ग, मला पण लेक्चर अटेंड करायचं आहे. रितेश, हो हो तू पण जा रे, नाही तर तुमचे पाटील सर तुझी काही खैर करणार नाही. राहुल राहुल मान हलवून हो म्हणतो. पाटील सर, हो हो जा क्लासमध्ये जा, आज रितेशमुळे वाचलास तू, नाहीतर. रितेश, जाऊ दे रे पाटील, किती बोलतो त्या गरीब पोराला. प्रिया, त्या गरीब पोराचं सोडा, तुम्ही आई पप्पांना फोन केला का? तुम्ही कुठे आहे ते सांगितलं का त्यांना? रितेश, अरे हो हो मी पण आता घरीच निघतो आहे. Priya, okay good. Patil sir, मी एकटा इथे बसून काय करू मग, मी पण निघतो, माझं पण एक लेक्चर आहे फर्स्ट इयरच्या क्लासवर. ते सर्वच उठतात आणि कॅन्टीनच्या बाहेर येतात. पाटील सर त्यांच्या चहाचे पैसे पे करून बाहेर येतात. रितेश बाईकवर बसतो आणि सर्वांना बाय करून घराकडे निघतो. रितेश जाताच प्रिया, जो आणि राहुल त्यांच्या क्लासकडे निघतात. पाटील सर इथून निघणार इतक्यात बाईकच्या हॉर्नचा आवाज येतो. ते ऐकून पाटील सर मागे वळून बघतात तर रितेश परत आलेला असतो. पाटील सर त्याच्याकडे जातात. पाटील सर म्हणतात, काय रे रित्या परत आलास? बायकोला सोडू वाटत नाही की काय आज? रितेश, गप रे राजू, मी यासाठी आलो, उद्या सुट्टी असेल ना तुला? पाटील सर, हो उद्या सुट्टी आहे. का पण? रितेश, उद्या जायचं का मग फिरायला, तुझी जोडी आणि माझी जोडी? पाटील सर उत्साहाने, हो हो चालेल ना. रितेश, बर मग उद्या दहा वाजता रेडी राहा, बाईकवरच जाऊयात. पाटील सर रितेशला थंब दाखवून म्हणतात, येस बॉस. रितेश पण त्याला थंब दाखवतो आणि ओके म्हणतो. रितेश घरा घराकडे निघतो आणि पाटील सर डिपार्टमेंटकडे. कॉलेज सुटल्यावर प्रिया, जो आणि राहुल कॉलेजच्या बस स्टॉपवर येऊन उभे राहतात. जो राहुलशी बोलत नसते, तिला राहुलचा राग आलेला असतो. सकाळी राहुल तिच्यासोबत कॉलेजला आलेला नसतो म्हणून.
राहुल जोला खूप मनवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती काही ऐकत नसते त्याचं. राहुल शेवटी थकून प्रियाला म्हणतो, अरे यार प्रिया, तू तरी समजव ना तिला. प्रिया, मी काय समजावू तिला? तू नीट वाग म्हणजे तिला रागच येणार नाही. राहुल, नीट म्हणजे कसं? प्रिया त्याचं बोलणं ऐकून वैतागते आणि म्हणते, आता तुला लहान बाळासारखं शिकू का मग मी? राहुल, हम्म, तुम्ही मला शिकवणार नाही मग कोण शिकवेल ग? तुम्हीच तर आहेत माझ्या दोघी मैत्रिणी, तुमच्याशिवाय आहे कोण मला? राहुलचं सेंटी बोलणं ऐकून प्रिया आणि जो पगळतात. तिघं ग्रुप हग करतात. राहुल, thank you देवा जोचा राग राग गेल्याबद्दल. जो त्याला थंब दाखवते. प्रिया, तुला शिकायचं होतं ना आमच्याकडून, मग आता शिकू का तुला? राहुल, हो हो बोल ना. प्रिया, त्या सुषमाच्या बाबतीत तू खरंच सिरियस आहेस का रे? राहुल, काय माहित नाही ग, ती तर अजून बोलली पण नाही माझ्याशी, पण मला फार आवडते ग ती. एवढं बोलून राहुल लाजला. प्रिया, बरं तुला ती आवडते, ओके, आणि तू सिरियस पण आहे तिच्या बाबतीत, ठीक आहे, पण तरी आधी अभ्यास, लेक्चर अटेंड करणं आणि मग ती, समजलं? राहुल प्रियाचं असं बोलणं ऐकून नाराज होतो आणि खाल खाली मान घालून उभा राहतो. जो, आता याला काय झालं? प्रिया, काय माहिती, माझं शिकवणं पचनी नाही पडत आहे वाटतं त्याच्या, म्हणून असा वागतो आहे. राहुल एकदम जोरात हसतो आणि म्हणतो, तुम्हाला उल्लू बनवत होतो, मला काही नाही वाईट वाटलं, उलट खूप छान वाटलं की माझा इतका विचार करणाऱ्या माझ्या बेस्ट फ्रेंड माझ्या जीवनात आहेत. राहुलचा असा अचानक बदललेला मूड बघून दोघे शॉक होतात आणि नंतर सर्व समजल्यावर हसू लागतात. त्यांचं असं हसणं खिदळणं बघून लांब उभी असलेली पूजा मनातल्या मनात स्वतःला कोसत असते. पूजा मनातल्या मनात म्हणत असते, ही प्रिया इतकी आनंदी कस काय राहू शकते? हिच्या जीवनात मी इतके दुःख आणण्याचा प्रयत्न केला, पण ती सर्व दुःखावर मात करून नव्या उमेदीने उभी राहते. काय करू मी, काय करू मी म्हणजे ही कायमची दुःखात जाईल. असा विचार करत करत पूजा प्रियाच्या ग्रुपकडे बघत असते आणि समोरचं दृश्य पाहून तर तिचे डोळे मोठे होतात. काय पाहिलं पूजाने? प्रियाच्या ग्रुपमध्ये असं काय झालं की पूजाचे डोळे मोठे झाले? जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील भाग प्रकाशित करताच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. कथा ऐकून सबस्क्राईब न करता पुढे जाऊ नका. प्लीज सर्वांना विनंती आहे, मला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.